झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात दिनांक 11 जून 2025च्या उस्मानाबाद धाराशिव परीसरातील 10 ठळक घडामोडी. नगर परिषदेमधील अधिकारी यांच्या झालेल्या बदल्यामुळे जनतेची कामे होईनात. असंख्य घोटाळ्यात अडकलेल्या नगरपालिकेमध्ये नवीन अधिकारी हजर होण्यास धजावेना. 11वी प्रवेशाची ऑनलाईन यादी महाविद्यालयात झाली जाहीर. महानगरपालिका व नगरपरिषद प्रभाग रचनेचे आदेश निघाले. 25 जानेवारी 2022नुसार प्रभाग रचना तयार करण्याचे प्रशासनाचे आदेश. पावसापाण्याच्या दिवसात राशन कार्ड धारकांना 3 महिन्याचे राशन एकदाच मिळणार. 30 तारखेच्या आत राशन घेऊन जाण्याचे केले प्रशासनाने आवाहन. सर्दी, पडशे, खोकला, घशात खवखव असे रुग्ण वाढले. वातावरणाच्या बदलामुळे होत असल्याचे कारण, तरी पण काळजी घेण्याचे आरोग्य विभागाचे आवाहन. गोरेवाडी, तालुका जिल्हा धाराशिव उस्मानाबाद येथील ग्रामपंचायत कार्यालयाने अतिक्रमणाविषयीच्या वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशाला देखील केराची टोपली दाखवल्याच्या निषेधार्थ गोरेवाडी येथील नवनाथ जोगदंड यांनी पंचायत समितीच्या पोर्चमध्येच सुरू केले आमरण उपोषण. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 11 वर्षाचा लेखाजोखा पत्रकार परिषदेत मांडला. नळदुर्ग परिसरातील शेतकरी यांना मोठा दिलासा. 13 कोटी 97 लाख निधीतून कुरनूर प्रस्ताव सुरू, प्रकल्प सुरू. शाळेत पहिल्याच दिवशी सर्व विद्यार्थ्यांना पुस्तके मिळणार. सर्वच गट शिक्षण विभागातून शाळेत पोचली पुस्तकाचे मोठे गट्टे. शेतरस्त्याचा वाद मिटविण्यासाठी कोणीच येईना पुढे. अनेक तक्रारी असूनही तहसील कार्यालयात सुनावणीसाठी लागतोय विलंब. यामुळे अनेक क्षेत्र राहणार यावर्षीही पडीक. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. आपण अशाच नवनवीन बातम्यासाठी व नवनवीन घडामोडीसाठी झुंजार SC 37 news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले आरोग्य जपा. सुखी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.